हो पाटील, अहो काय हे तुम्हाला शोभत आहे का पाटील?
कोण बरं दिसतो.
काय करताय तुम्ही?
का- काय झालं काय?
अहो लिंब चोरीता.
लिंब चोरी तो?
अहो मग काय चाललंय?
अरे काय तुला का मी कोण आहे गावचा पाटील आहे का मी?
अहो तुम्ही गावचे पाटील येत, पण ही तुम्हाला शोभा देत नाही हो.
हा.
हे असं नाही करायचं. मला म्हणले असते मी एक किलो तसे दिले असते.
अरे तुला मी चोर वाटलो? अरे मी चाललो होतो इथून, म्हणलं चला बुवा आमची झाडं वाळून गेले, तुला माहित नाही का उन्हाळ्यातच वाळलेत, मग म्हणलं न्यावा दोन.
हा. अहो हे तुम्ही एक लक्षात घ्या पाटील, तुम्ही गावचे पाटील आहेत. ह्या शेतकऱ्यांनी काय नाही केलं या झाडासाठी, आणि तुमच्यासारख्याने जर असं करायचं म्हणल्यावर ती शोभा देते का तुम्हाला?
अरे पण मी कोणतं पोतं भर चालवले, दोन लिंब तोडलेत का तू किती ऐकूशील मला?
अहो आ- आखा उन्हाळा गेलाय, कशी झाडं आणल्यात ह्याचेच.
हा मला कळतंय, मी बी शेतकरीच आहे बाबा.
अहो तुम्ही शेतकरी, पण ही तू तुम्हाला ती या असे उद्योग करायची काय गरज नाही ना. म्हणले असते ना.
अरे दोन लिंबात तुझी काही इस्टेट नाही चालवली बाबा, एवढं कशाला ऐकू तू?
तुम्ही एक समजून घ्या, शेतकरी आहेत का नाही तुम्ही? तुम्ही म्हणता शेतकरी, बरोबर.
हा हा शेतकरी
ह्याला डोक्यावर पाणी घातलं शेतकऱ्यांनी. ह्या शेतकऱ्याला किती येतंय, किती घालावं लागत ही तर तुम्हाला कळतंय का ना?
माहित आहे का मी काय कुठं.
हा मग याचा विचार करणारा कोणी आहे का?
हा दुसरे करीत नाहीत ही खरी गोष्ट आहे तू म्हणतो.
आणि तुम्ही तरी कवा केला हो?
बार पर दिसले म्हणून तोडले दोन लिंब, मी काय तुझे
अहो प्रेमाने म्हणले तोडले तुम्ही, पण प्रेमाने जर मला म्हणले असते, अहो मी मी तसं म्हणतोय का तुम्हाला?
बरं याचे पैसे देऊ का भाऊ तुला आता? तू काय लयच मला.
तुम्ही म्हणले असते ना, मी एक किलो तुम्हाला तशीच दिले असते ना. मी म्हणलो की पाटील मला पैसे द्या.
अरे मग एक किलो देतो आणि दोन लिंबासाठी बोलतो म्हणलं मला आता काय आता घेऊ का माझ्या माझ्या तोंडात हाणून घेऊ का आता?
आता ती बघा बा तुम्हाला कसं वाटत असेल तर. तसं तसं म्हणलोय का मी?
मग आता काय तू ते दोन लिंबासाठी मला एवढं ऐकू म्हणलं.
अहो पण या याचा काय वारी आहे का कोणी पाटील? अहो ह्या ह्या जर बाजारात घेऊन गेला तर दुसरी या- याची किंमत करते. ह्यो शेतकरी मालक निसता मानाय मालक आहे हो.
अरे तू म्हणतो ते सगळं खरं आहे, पण मी काय गपचिप किंवा चोरावाने आलो बारीक पोरावाने असं नाही.
बरोबर आहे का नाही? तुम्ही आ-
दिसली म्हणून तोडली रे बाबा, आता चूक झाली माझी, मग आता काय काय बोलू तरी ते.
आता बघा बा तुमच्या हिशोबाने तुम्हाला कसं वाटत असेल तसं. पण मी पायाना मी का म्हणलो का पाटील असं, पण तुमच्या ही पा- आपण गाव चालवतो, मग ही तुम्हाला शोभा देते का?
आता पाया पडू का तुझ्या आता दोन लिंबासाठी? ए बाबा ही तुझी लिंब धर, चूक झाली माझी, तोडली ही तू धर धर नाही तर राहू दे तुझी.
नाही नाही, रा- आता आता तोडले, आता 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 काय या फांदीला जोडणार आहेत का लिंबती? नाही जोडत.
मग नेऊ म्हणतो ना, मग आता कशाला एवढं बोलतो बाबा?
हा नाही आता च- चला, पण असं पुन्हा करू नका, एवढंच म्हणणं आहे माझं. माय बाकीचं काही नाही, फक्त शेतकऱ्याचा थोडा डोक्यात विचार ठेवा. तुम्ही शेतकरी इथं म्हणून ही बारीक पोरांनी केलं असतं ना, ज्याला काही कळत नाही ना, ही बारीक पोरग आहे.
झक मारली आणि इथं आलो कशाला?
बारीक म्हणता आला असतं ना मला, जाऊ दे ती बारीक पोरग आहे.
अरे बाबा योग परत आयुष्यात येणार नाही तुझ्या इथं.
गावचा पाटील आणि पाटलाने जर असं करायचं म्हणल्यावर नाही जमत ती.
काय लाका तू मला? ए बाबा देऊ का परत तुझी लिंब?
नाही आता न्या, अजून चार न्या.
अरे मग एवढं मला काय ऐकू आलं, मी तुझी काय लाख रुपये चोरून चालवलो का तुझं असं?
अहो मला काय म्हणायची, मी इथं शेतकरी आहे, तुम्ही गाव चालवता, निदान चार लोकांना ह्यो संदेश तर देता ना. कमीत कमी बघ काय केलं आणि काय करावं लागेल
बर बाबा तू तू गुरु गुरु करून घेतो तुला, जातो काय या लिंबा पाय मला.
त्याच्या न्या आता आता चालवल्यात तर न्या.
हा बाबा नेतो.
हा न्या न्या न्या.